मराठी भाषेच्या मुद्द्यावरून वरळी येथे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या संयुक्त विजयी मेळाव्यानंतर राज्याच्या राजकारणात चर्चा रंगत असतानाच या युतीबाबत महायुती सरकारचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ठाम भूमिका मांडली आहे. लोणी येथे माध्यमांशी बोलताना विखे पाटील म्हणाले, कोणतेही राज्य एका ठोस विचारधारेवर चालत असते. आज आमच्याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रगल्भ आणि निर्णायक नेतृत्व आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा उत्कृष्ट प्रशासक लाभला आहे. महायुती सरकार विकासाचा अजेंडा घेऊन काम करत आहे. ही सत्ता केवळ सत्तेसाठी नाही, तर जनतेच्या मनातील सरकार आहे. त्यामुळे कोणी एकत्र आलं तरी आमच्यावर त्याचा काही परिणाम होणार नाही.
मी मागे एकदा बोललो होतो की कोणी एकत्र येण्याने फरक पडत नाही. शेवटी कोणतंही राज्य एका विचारधारेवर सुरू असतं. एक प्रगल्भ नेतृत्व विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं जे आम्हाला लाभलेलं आहे आणि त्याचबरोबर एक उत्कृष्ट असा प्रशासक म्हणून आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं जे आम्हाला नेतृत्व मिळालेलं आहे, मला वाटतं सर्वसमावेशक अशा प्रकारचा विकासाचा अजेंडा आमच्या महायुती सरकारचा असल्यामुळे हा काही सत्तेसाठी तर सत्तेकरता अजेंडा नाही आहे, हे लोकांच्या मनातच सरकार आलेलं आहे म्हणून कोणी एकत्र येण्यानं काही फार परिणाम होईल असं मला अजिबात वाटत नाही.
राम पवार सर ते कुठे आहेत? त्यांनी इकडे माझ्या स्टेजवर यायचंय, ग्राउंडच्या मध्यभागी. राम पवार सर. सर्व शिक्षकांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्यांची काळजी घ्यायची आहे. अजिबात गडबड गोंधळ करायचा नाहीये. शिस्तीचं पालन करायचं आहे. कोणताही विद्यार्थी आपला
व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.